मार्केट रिव्ह्यू बघणार आहोत. या सत्तावीस मार्चसाठी पहिल्यांदा निफ्टी बघूया आपण. निफ्टीमध्ये तेवीस हजार पाचशे पन्नास तेवीस हजार पाचशे पन्नास एक रेजिस्टन्स आहे. जर मार्केट उद्या याच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, याच्या खाली जर ओपन झाल्यास तुम्ही बाय करायचा. काल आपण बी टी सी मध्ये एकोणऐंशी हजार नऊशेचा कॉल तो अठ्ठ्याण्णव पासून एकशे पंधरा रुपये नव्वद पैशापर्यंत वरती गेलेला आहे. आणि रिटर्न्स बघितले तर अठरा टक्के रिटर्न्स आपण बुक केलेले आहेत, कारण मार्केट डाऊन झालं होतं. आणि आज आपण हा शहात्तर हजारचा पुट दिलेला आहे, कारण उद्या मार्केट डाऊन होण्याची शक्यता आहे. आणि हा चौऱ्याण्णव रुपयाला दिला आहे आपण, अजून हा आहे तिथंच आहे, कारण तीन वाजून वीस मिनिटांनी आपण हा कॉल दिलेला आहे, पुट दिलेला आहे. ठीक आहे. आता यानंतर आपण बँक निफ्टी बघूया उद्या सत्तावीस मार्चसाठी. एकावन्न हजार तीनशेचा एक रेजिस्टन्स या ठिकाणी दिसतोय. एकावन्न हजार तीनशे या ठिकाणी एकावन्न हजार तीनशेचा रेजिस्टन्स आहे. जर मार्केट या एकावन्न हजार तीनशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, एकावन्न हजार तीनशेच्या खाली जर ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. आपण दररोज बी टी एस टीमध्ये या महिन्यामध्ये रिझल्ट अतिशय चांगला आहे, त्याचे स्टेटमेंट तुम्हाला लवकरच आपल्या ग्रुपवर बघायला मिळेल, कारण आपण टेलिग्राम चॅनलवर टाकलेला आहे की एक लॉटसाठी साधारण अडीच ते तीन हजार रुपये फंड सफिशियंट आहे आणि त्यासाठी लागतात फक्त दोन हजार ते एकवीसशे. पण दोन हजार ते एकवीसशेमधून किती प्रॉफिट या महिन्यामध्ये निघालं आहे हे त्या स्टेटमेंटमध्ये आपण मांडलेलं आहे. जर बघायचं असेल तर टेलिग्राम चॅनल आपलं जॉईन करा, त्याच्यामध्ये सर्व आपण रिपोर्ट परफॉर्मन्स आपण टाकलेला आहे. आणि येणारी बॅच आपली लवकर चालू होते. जर तुम्हाला बॅच घ्यायचं असेल तर खाली बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट.